लोकनेते स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख यांना संकल्पसिद्ध प्रेरणास्थळी अभिवादन. स्मृतिदिनी विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून आदरांजली. आशिया खंडातील सर्वात मोठ्या टेंभू उपसा जलसिंचन योजनेचे शिल्पकार दिवंगत आमदार लोकनेते स्वर्गीय संपतरावजी देशमुख अण्णा यांना एकोणतीसाव्या स्मृतिदिनानिमित्त संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ, कराडविटा रोड, एम I D C, Shivajinagar, तालुका कडेगाव येथे अभिवादन करण्यात आले. संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ येथे त्यांच्या प्रतिमेचे पूजन कुटुंबीय व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते झाले. सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामभाऊ देशमुख, कडेपूरचे सरपंच सतीश देशमुख, जयदीप देशमुख, ग्रीन पॉवर शुगर्स गोपूजच्या चेअरमन अपर्णाताई देशमुख, रुपाली देशमुख, विश्वतेज देशमुख, जयराज देशमुख, स्वराताई देशमुख, माधवी माने, मनीषा नाईक यांच्यासह कुटुंबियांनी आदरांजली वाहिली. दिवंगत आमदार संपतरावजी देशमुख यांनी नेहमीच सामान्य माणूस केंद्रबिंदू मानून राजकारण समाजकारण केले. तळागाळातील लोकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपली शक्तीपणाला लावली. मंत्रिपद नको, पाणी द्या, मला मंत्रिपद नको, माझ्या भागाला पाणी द्या, जेणेकरून कायम दुष्काळी पट्टा असणारा माझा भाग सुजलाम सुफलाम होईल. म्हणून वीस ऑक्टोबर एकोणवीसशे पंच्याण्णव साली तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी व उपमुख्यमंत्री स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या शुभहस्ते टेंभू योजना मंजूर केली. आशिया खंडातील पहिली सर्वात मोठी पाणी लिफ्ट योजना सांगली, सातारा, सोलापूर या दुष्काळी जिल्ह्यांना अगदी सांगोल्याच्या टोकापर्यंत निर्जीव जमिनीस जीवन देणारी योजना, ज्या योजनेमुळे आज सर्वत्र ओशाड माळरानाने हिरवा शालू परिधान केला, त्याच योजनेचे जनक शिल्पकार स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख अण्णा त्यांच्या विचाराचा वारसा जोपासत देशमुख कुटुंबियांची वाटचाल सुरू आहे. संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ शिवाजीनगर, तालुका कडेगाव या ठिकाणी माजी खासदार संजय पाटील, माजी आमदार मोहनराव कदम, आमदार सुहास बाबर, माजी आमदार विलासराव जगताप, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर, माजी नगराध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, बंडोपंत राजउपाध्याय, क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद लाड, भाजपा सांगली जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, सांगली जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, बी एस पाटील, माजी संचालक किरण लाड, निलेश येसुगडे, मोहन वनखंडे, रयत शिक्षण संस्थेचे आबासाहेब देशमुख, गौरव नायकवडी, सुरेंद्र वळवेकर, नितीन नवले, राजाराम गरुड, माजी जिल्हा उपाध्यक्ष दत्तूशेठ सूर्यवंशी, डी एस देशमुख, तानाजी पाटील, जिल्हा संघ चालक डॉक्टर मकरंद बर्वे, विजय पाटील, रोहित पाटील, विजय लोंढे, विक्रम पाटील, विश्वजित पाटील, प्रकाशराव पाटील, अशोक पाटील, दिलीप पाटील, जितेंद्र पाटील, कौस्तुभ देशमुख, मजूर फेडरेशनचे अशोक पाटील, विठ्ठल खोत, साहेबराव काळेबाग, सर्जेराव काळेबाग, सुनील ताटे, विजय पाटील, ॲडव्होकेट शानबाग, ॲडव्होकेट सुभाष पाटील, भीमराव जरग, चंद्रकांत मोरे, नंदकुमार निकम, विनोद गुळवणे, मिलिंद गोरे, सुहास पाटील, रणधीर नाईक, प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार, कडेगावचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, नगरसेविका, कडेगाव व पलूस तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती सभापती, उपसभापती, सदस्य, कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासह देशमुख कुटुंबियांचे सर्व नातेवाईक, सांगली जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.